अकोलेत रात्रीचा धंदा उघड. हॉटेल संकेत बार अँड लॉजवर पोलिसांचा धडक छापा. बनावट ग्राहक, खरी कारवाई. अकोलेत वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश. अकोले शहरातील शेकईवाडी परिसरात असलेल्या हॉटेल संकेत बार अँड लॉज येथे पोलिसांनी मोठी कारवाई करत वेश्या व्यवसाय चालवला जात असल्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत एका महिलेची सुटका करण्यात आली असून हॉटेल मॅनेजरला अटक करण्यात आली आहे. सदर कारवाईमुळे अकोले शहरात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कार्यालयातून प्राप्त माहितीनुसार दिनांक 31 जानेवारी 2019 रोजी सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की अकोले पोलीस स्टेशन हद्दीतील कोल्हार घोटी रोडवरील शेकईवाडी येथे असलेल्या हॉटेल संकेत बार अँड लॉजमध्ये काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महिलांना पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त करत असून लॉजिंगची सोय करून कुंटणखाना चालवत आहेत. या खात्रीशीर माहितीनुसार अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील police head constable Dadasaheb Lokhande, police Naik Sandeep Darandale, police constable Rajendra Binwade व अशोक गाडे यांना कारवाईचे आदेश देण्यात आले. तसेच अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांची मदत घेऊन पथक रवाना करण्यात आले. पोलीस पथक अकोले पोलीस स्टेशन येथे आल्यानंतर पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांना संपूर्ण माहिती देण्यात आली. त्यानंतर पंचवटी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदारांना बोलावून संयुक्त कारवाई करण्यात आली. खात्री करण्यासाठी एका खाजगी इसमास बनावट ग्राहक म्हणून लॉजमध्ये पाठवण्यात आले. वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्री झाल्यानंतर पंचांसमक्ष हॉटेल संकेत बार अँड लॉजवर छापा टाकण्यात आला. छाप्यादरम्यान लॉजच्या पहिल्या मजल्यावरील काउंटरवर असलेल्या इसमाकडे चौकशी केली असता त्याने आपले नाव सुनील शांताराम शिंदे, वय 45 वर्ष, राहणार शेकईवाडी असल्याचे सांगितले. तपासणी दरम्यान रूम क्रमांक 2 मध्ये एक महिला आढळून आली. चौकशीत सदर महिलेने हॉटेल मॅनेजरकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याचे व ग्राहकांकडून मिळालेल्या पैशातील काही हिस्सा मॅनेजरला दिला जात असल्याचे सांगितले. या व्यवसायातूनच आपली उपजीविका चालत असल्याची माहिती तिने पोलिसांना दिली. पोलिसांनी तत्काळ त्या महिलेची सुटका केली. तसेच हॉटेल मॅनेजर सुनील शांताराम शिंदे यास अटक करण्यात आली. या प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस कॉन्स्टेबल अशोक शशिकांत गाडे यांच्या फिर्यादीवरून अकोले पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 53/2019 नुसार स्त्रिया व मुली यांच्या व्यापारास प्रतिबंध कायदा 1956चे कलम 3, 4 व 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात हॉटेल मालकासह इतर आणखी आरोपी सहभागी आहेत का, याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे करत आहेत.
सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाकचौरे व उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक खांडबहाले यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील व अकोले पोलीस स्टेशनमधील अनेक अधिकारी व अंमलदार सहभागी होते. या धडक कारवाईनंतर अकोले शहर व परिसरात मोठी चर्चा सुरू असून बेकायदेशीर व्यवसायांविरोधात पोलिसांचा कडक इशारा मानला जात आहे.